नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. कोकणात सर्वत्र पावसाचा हाहाकार. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. रायगडमध्ये धरणाची वाडी आदिवासी वाडीच्या स्मशानभूमीचे अस्तित्व धोक्यात. विकासकाविरोधात आदिवासी बांधवांचा लढा, शेकडो आदिवासी बांधव घेणार जिल्हाधिकाऱ्यांची भेट. सिंधुदुर्गमध्ये डीएड बेरोजगारांचे आंदोलन सुरूच. डीएड धारकांच्या मागण्यांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यातच डीएड धारक विद्यार्थ्यांची नाराजी. आणि कोकणात गणेश शाळांमध्ये मूर्तिकारांची लगबग वाढली. पर्यावरणपूरक गणेश मूर्तींकडे भक्तांचा वाढता कल. युवा वर्ग सुद्धा वळतोय मूर्तिकलेकडे. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यासाठी आज पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. कालपासून जिल्हाभरात सरींवर पाऊस पडतोय. जिल्ह्यात दोन हजार दोनशे तेवीस मीटर पाऊस पडला असून एकूण पावसाच्या सहासष्ट टक्के पाऊस पडल्याची माहिती सध्या प्राप्त होते. मंडणगड तालुक्यात सर्वात जास्त पाऊस पडला असून मंडणगड तालुक्यात तीन हजार आठशे शहाण्णव मिलीमीटर पावसाची नोंद आतापर्यंत झाली आहे. तर त्या खालोखाल दापोलीमध्ये तीन हजार पाचशे पंच्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर जिल्ह्याच्या काही भागात पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं पाहायला मिळतंय. मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. तसेच नारिंगी नदीला देखील पूर आल्यामुळे खेड दापोली या मुख्य राज्यमार्गावर चार ते पाच फूट पाणी साठलंय. गेल्या चोवीस तासात सहाशे ब्याण्णव पूर्णांक वीस मिलीमीटर एवढा पाऊस झाला असून रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील जगबुडी नदीने आठ मीटर एवढी पाण्याची पातळी गाठली आहे. अनेक अंतर्गत मार्गावर देखील पाणी साठल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. शाळांना सुट्टी देखील देण्यात आली आहे. सध्या काही ठिकाणी पावसाने विश्रांती घेतली आहे, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडतोय. रायगड जिल्ह्यामध्ये रात्रीपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली असून रायगड जिल्ह्यातील बहुतांश नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. महाड पोलादपूर तालुक्यामध्ये पावसाचा जोर वाढला असून जोरदार पडणाऱ्या पावसामुळे सावित्री, काळ नदी आणि गांधारी या मुख्य नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. पोलादपूर येथील सावित्री नदी व बिरवाडी येथील काळ नदी या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे महाड शहरामध्ये पुराचं पाणी शिरलेलं पाहायला मिळतंय. पोलादपूर व महाड येथे पावसाचा जोर कायम राहिल्यास मोठ्या प्रमाणात पुराची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
मी सहस्र सहकारी नागरिक असून अ, रायगड जिल्ह्यामध्ये आणि सॉरी महाडमध्ये सवादमध्ये राहत असून आमच्या इथं पावसाचं प्रमाण वाढल्याप्रमाणे अ, आमच्याकडं पुराचं पाणी बऱ्यापैकी आलेलं आहे. प्रशासन आम्हाला सहकार्य करत आहे, स्थानिक पत्रकार सहकार्य करतात आहे, सगळे काही सहकार्य करतात आहे, पण अजून देखील पाणी जर आलं तर खूप अडचणी निर्माण होतील. त्यामुळे प्रशासन अजून थोडं लक्ष द्यावं एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. आणि पाणी खूप वाढत चाललंय, त्याच्यामुळे सगळ्यांनी सतर्क राहावं एवढीच आमची इच्छा.
हवामान खात्याच्या अंदाजानुसार रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला होता. आज रात्रीपासूनच मुसळधार पाऊस रायगड जिल्ह्यामध्ये पडत असून महाड पोलादपूरमध्ये देखील पावसाचा जोर वाढत चालला आहे. त्यामुळे सावित्री नदीने देखील धोक्याची पातळी ओलांडलेली असून आपण पाहू शकता सावित्री नदीच्या किनारी आपण आहोत. सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडून नदीचे पाणी हे बाहेर रस्त्यावर शेतामध्ये शिरलेलं आहे. त्यामुळे पुराचा धोका मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला असून रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये ज्या तालुक्यातील बिरवाडी येथील काळ नदी व पोलादपूर येथील सावित्री नदी या नदीला मोठ्या प्रमाणात पुराचे पाणी आल्यामुळे महाड शहराला देखील पुराचा धोका निर्माण झालेला आहे. महाड शहरातील काही दुकाने देखील पुराच्या पाण्याखाली असून पावसाचा जोर जर वाढत राहिला तर मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या असून प्रशासन देखील नागरिकांच्या मदतीसाठी ॲक्टिव्ह मोड असल्याचे पाहायला मिळत आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.
रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. रात्रीपासून रायगड जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडतोय. जिल्ह्यातील नद्यांनी देखील धोका पातळी ओलांडली असल्याने पूरस्थिती निर्माण झाली आहे. महाड तालुक्यातील नदी नाले वाहू लागल्यात. महाड शहराच्या सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली असताना महाड शहराच्या दस्तुरी नाका, मच्छी मार्केट आणि इतर सखल भागात पाणी शिरलंय. महाड नगरपालिकेकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. महत्त्वाचे म्हणजे महाड शहराच्या मच्छी मार्केटमध्ये पाणी शिरायला लागल्याने व्यापारी दुकानदार आपल्या दुकानातील सामान बाहेर काढण्यासाठी व्यापाऱ्यांनी सुरुवात केली आहे. जर का पावसाचा जोर कायम राहिला तर महाड शहरात मोठ्या प्रमाणात पाणी भरू शकते असे महाडकर नागरिकांकडून बोललं जातंय. उदय सावंत, रायगड. रायगड जिल्ह्यातील महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील कसबे शिवथर ते समर्थ शिवथर या रस्त्याच्या दरम्यान लहान पूल वाहून गेलाय. या दरम्यान कोणतीही प्रवासी वाहतूक होत नसून स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनी पलीकडच्या बाजूला आहेत. तरीसुद्धा सुरक्षिततेचा उपाय म्हणून बॅरिकेड्स लावून हा रस्ता बंद करण्यात आलाय. प्रशासनाने नदीकाठच्या सर्व नागरिकांना या ठिकाणी सतर्कतेचा इशारा दिलाय. संपूर्ण रायगड जिल्ह्यात पावसाचा हाहाकार असलेला पाहायला मिळतोय. जिल्ह्यातील नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. अनेक भागात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. नागोठण्याला चहूबाजूंनी पुराच्या पाण्याने वेढा दिलाय. कोळीवाड्यातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सुरू आहे. बसस्थानक पाण्यात बुडालंय तर बाजारपेठेत देखील पाणी शिरलं असून सर्व रस्ते पाण्याखाली गेलेत. येथील पूर परिस्थितीचा आढावा स्वतः जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी घेतलाय. यावेळी गुडघाभर पाण्यातून जाऊन त्यांनी नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत चर्चा केली आहे व स्थानिक प्रशासनाला महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत.
काल दिवसभरापासून आणि रात्री रायगड जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होत आहे. तसेच वरती पुणे जिल्ह्यामध्ये पण पाऊस होत आहे. मुळशी भागामध्ये, त्यानंतर तामानी घाटामध्ये. त्या सगळ्या पावसाचं पाणी आपल्या ज्या कुंडलिका नदी आहे, त्यानंतर ही आंबा नदी आहे, सावित्री नदी आहे, या नद्यामधून आपल्या जिल्ह्यामध्ये येतं. आणि ह्या तिन्ही नद्यांनी आता इशारा पातळी तर केव्हाच ओलांडली आहे, धोक्याची पण पातळी ओलांडलेली आहे आणि त्यामुळे सर्व यंत्रणाही आपण सतर्क ठेवलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी वस्त्यामध्ये, घरामध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे त्या सगळ्या ठिकाणी आपण अगदी वेळेमध्ये सर्वांना सूचना देत असतो, इशारा देतो. लोकांचा आपण आवश्यकतेप्रमाणे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करत आहोत आणि सगळ्या टीम्स आणि सर्व नागरिक वगैरे आपल्याला त्यासाठी सहकार्य करत आहेत. आणि पावसाचा आज दिवसभर पुन्हा जोर राहण्याची शक्यता आहे. इशारा आहे की आज काही ठिकाणी अतिवृष्टी होईल, मुसळधार पाऊस होईल. त्या दृष्टीने माझं सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण स्वतःची काळजी घ्यावी, आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी आणि कुठली आपली जीवितहानी होणार नाही यासाठी त्यांनी दक्ष राहावं आणि सगळ्यांनी सहकार्य करावं. आम्ही जिल्हा प्रशासन, त्याच्यानंतर आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सर्वजण आहोत. आपल्याकडे महाडला एन डी आर एफची आपल्याकडे टीम आहे, ते कार्यरत आहेत. महाडमध्ये सुद्धा सावित्रीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे आणि सगळीकडे आपले आपदा मित्र पण आपण संपर्कात ठेवलेले आहे. ज्या ज्या ठिकाणी कुठे म्हणून गरज पडेल तर त्यांना आपण वेळीच बोलावतो आणि तिथं त्यांचं आपण सहकार्य घेतो आणि आपण स्थानिकही लोकांचं सहकार्य घेतो.
मुसळधार पावसामुळे जुना मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर गुरुवारी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. दोन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या, ज्यामुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागला. पनवेलच्या पळस्पा फाटा परिसरात रस्त्यावर पाणी साचल्यामुळे वाहतुकीत आणखीनच अडथळे निर्माण झाले होते. या परिस्थितीमुळे अनेक प्रवासी आणि वाहन चालकांनी सुरक्षिततेसाठी सावधानता बाळगण्याचं आवाहन केलंय. गरज नसल्यास प्रवास टाळण्याचा सल्ला देखील देण्यात आलाय. प्रशासनाकडून पाणी निचरा करण्याचं काम सुरू आहे, परंतु जोरदार पावसामुळे कामात अडथळे येत आहेत. दोन दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे रायगड जिल्ह्याच्या म्हसळा तालुक्यातील माणगावकडे जाणाऱ्या घोणसे घाटात अनेक भागात मातीचा भाग घसरून दरड खाली आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अनेक वाहन चालकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. तर दरडीसोबत आलेला लाल मातीचा मलबा हा अपघातांना निमंत्रण ठरतोय. या घटनास्थळावर म्हसळाचे युवासेना तालुका अधिकारी कौस्तुभ करडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत पाहणी केली आहे. प्रशासनाने या संदर्भात ठोस पावले उचलून घोणसे घाटात सुरक्षा भिंत बांधली पाहिजे, यामुळे येणारा मातीचा ढीग हा या संरक्षक भिंतीमुळे अडवला जाईल असं बोललं जातंय.
हवामान खात्याने दिलेल्या सूचनेनुसार रायगड, पालघर, मुंबई तसेच पुणे या जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. चोवीस जुलै रात्री रायगड जिल्ह्यातील ताम्हिणी घाटात जोरदार पावसामुळे ठिकठिकाणी दरड कोसळण्याच्या घटना घडल्यात. आज पंचवीस जुलै रोजी पहाटेच्या सुमारास माणगाव पुणे दिघी महामार्गावर ताम्हिणी घाटात मोठी दरड कोसळल्यामुळे वाहतूक सेवा पूर्णपणे बंद पडली आहे. या घटनेची माहिती मिळताच माणगाव प्रांताधिकारी संदीपान सानप व तहसीलदार विकास गारुडकर, पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे, रेस्क्यू टीमचे शेलार मामा घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी मदत कार्य सुरू केलंय. या मदत यंत्रणेमध्ये जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यावरील झाडे झुडपे व मातीचे ढिगारे हटवण्याचं काम सुरू असून काही तासांच्या कालावधीत वाहतूक सुरळीत करण्यात येईल असं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. तसेच माणगावमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. माणगाव काळ नदी तुडुंब भरून वाहू लागली आहे, तर पुराचे पाणी जुने माणगाव तसेच निकम हायस्कूल व महाविद्यालय परिसरात शिरलंय. प्रशासनाने नागरिकांना तसेच स्थानिक रहिवाशांना सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. अशा परिस्थितीमुळे माणगाव तालुक्यातील सर्व शाळा व महाविद्यालयांना पंचवीस जुलै रोजी सुट्टी देण्यात आली आहे. पावसाचा जोर ठिकठिकाणी वाढलेला पाहायला मिळतोय. रायगड जिल्ह्याच्या पेण तालुक्यातील हेटवणे धरणाच्या पाणी पातळीत त्र्याऐंशी टक्के वाढ झाली असून धरणाचे सहा दरवाजे उघडण्यात आले आहेत. धरणाच्या सहा गेटमधून तीन पूर्णांक पस्तीस घनमीटर सेल्सिअस एवढा पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलाय. मुसळधार पावसामुळे नदीपात्रात पाण्याची वाढ झाल्यामुळे नदी दुथडी भरून वाहते. त्यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. रायगडच्या सुधागड तालुक्यातील विविध भागात भांडवलदार विकासक यांनी जमीन खरेदी करून नवनव्याने प्रकल्प, उद्योग तसेच फार्म हाऊस थाटण्यास सुरुवात केली आहे. मात्र यामध्ये अनेकदा स्थानिक आदिवासी भूमिपुत्र त्यांच्या हक्क आणि अधिकारांवर गदा येताना पाहायला मिळते. असाच प्रकार परळी ग्रामपंचायत हद्दीतील धरणाची वाडी आदिवासी वाडी येथे समोर आलाय. येथे एका विकासकाने स्मशानभूमी शेजारी बोरवेल मारले असून सभोवताली कामे देखील सुरू केली आहेत. त्यामुळे आदिवासी बांधवांमध्ये नाराजीचा सूर असून धरणाची वाडी गावची स्मशानभूमी वाचवण्यासाठी आदिवासी बांधवांनी आता लढा पुकारलाय. पूर्वापार पन्नास वर्षापासून असलेल्या स्मशानभूमीचे अस्तित्व धोक्यात आल्याचा आरोप करत आदिवासी बांधवांनी विकासकाविरोधात संताप व्यक्त केलाय. शासनाने आमची स्मशानभूमी जैसे थे ठेवून त्या ठिकाणी जाण्या येण्याचे मार्ग सुकर करावेत अशी मागणी आदिवासी बांधवांनी केली आहे.
आणि माझ्या ग्रामस्थांवर अन्याय होत आहे. धरणाची वाडी आमचा गाव आहे आणि त्या लोकांवर अन्याय होतो, त्याच्यासाठी मी इथपर्यंत पोचलेली आहे.
आणि त्या मशानभूमीला रस्ता नाही आहे आणि त्या मशानभूमीची अवस्था एवढी कठीण करून ठेवली आहे, पार्टीवाल्यांनी केलेली आहे. आज कमसे कम पन्नास वर्षाची आमची मशानभूमी आहे आणि तिथं त्यांनी बोरिंग मारले, तिथलं जे काही होतं ते पाडापाड केलेली आहे, त्यांना रस्ता ठेवलेला नाही आहे. आणि ती लोकं बोलायला गेली तर त्यांना दमदाटी होत असते. त्यांना म्हणतात आम्ही तिथं ठेवणारच नाही, तुम्हाला आम्ही रस्ता देणारच नाही. ही भूमिका कुठून? आणि आता आम्ही आलो तर माझे पाय ढोपराभर चिखलामध्ये गेलेले आहेत आणि इथं सगळा अतिक्रम केलेला आहे त्या लोकांनी. तर त्या आदिवासी लोकांना न्याय मिळावा अशी माझी इच्छा आहे.
इथे आदिवासी बांधवांचे बांधवांवरती मोठा अन्याय झा आहे. इथे त्यांना स्मशानभूमीचं म्हणजे जास्त हे चाळीस घरांची वस्ती आहे, त्यांना स्मशानभूमी नाही. इथे बोरिंग पा बोरिंग पाडलेली आहे, तर इथे त्यांना काय रस्ता नाही, काही नाही. त्यांची म्हणजे स्मशानभूमीची बरीच बेकार अवस्था आहे इथे. तर त्यांना न्याय मिळावा एवढीच आमची हे आहे, इच्छा आहे.
धरणाची वाडी येथील आदिवासी बांधव लहान थोर आबालवृद्धांसह लवकरच या प्रश्नांवर शेकडोंच्या संख्येने जिल्हाधिकारी रायगड यांची भेट घेऊन न्याय मागणार असल्याचं सांगण्यात आलंय. यावेळी ग्रामस्थ मारुती जाधव यांनी सांगितले की स्मशानभूमीचं अस्तित्व धोक्यात आलंय. विकासकाने इथे असलेला जोता पाडलाय, त्यामुळे स्मशानभूमीची दुरावस्था झाली आहे. या प्रकरणी न्याय मिळाला नाही तर संपूर्ण गाव उपोषणाला बसेल असा इशारा जाधव यांनी दिलाय.
हे बघा, आमची पडे पिढ्यान पिढीची मशानभूमी आहे. ते पार्टीवाल्यांनी इथे येऊन हे बघा काय अवस्था केले. इथे बोरिंग लावले, आम्हाला रस्ता पाहिजे. बोरिंग मारले इथे, सर्व मशानभूमी सर्व उद्ध्वस्त करून टाकले आणि रस्ता पण आम्हाला पाहिजे. आणि आमची पिढ्यानपिढींची जी आहे जमीन ती आम्हाला भेटलीच पाहिजे. हां, आमचं आंदोलन कायमच राहणार. आम्हाला ती हक्काची जमीन आहे ती भेटलीच पाहिजे.
तर आमच्या मशानभूमीचं असे झाले का इथं बोरवेल मारलेले आहे आणि हे जोता पण तोडलेलं आहे. आणि उद्याला जर काय मयत कार्य काय झालेलं आहे इथं जर, तर आम्हाला रस्ता नाही, काय नाही, आम्हाला येण्यासाठी पण इथं हे नाही आणि आणि शेड नाही इथं, काही नाही आणि दुरावस्था हे एक मशानभूमीची करून टाकलेली आहे. तर प्रशासनाने आमच्याकडे लक्ष द्यावा आणि कलेक्टरनी तहसीलदारांनी पण आमच्याकडे हे करून शासनाने थोडंसं लक्ष द्यावा या या संदर्भात.
स्मशानभूमी वाचवण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे देखील लवकरच मोर्चा नेणार असल्याचा इशारा देखील आदिवासी बांधवांनी दिलाय. माझे कोकणसाठी धम्मशील सावंत, रायगड. नवी मुंबईतील शीळ परिसरातील मंदिरात आश्रयासाठी गेलेल्या महिलेवर सामूहिक अत्याचार करून तिची हत्या केल्याची घटना नुकतीच घडली होती. या घटनेतील पीडित महिलेच्या माहेरी कोपरखैरणे येथे पीडित महिलेच्या कुटुंबाची राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी जाऊन भेट घेतली. राज्य महिला आयोगाच्या वतीने घटना घडल्यापासून तपास सुरू करण्याचे आदेश देण्यात आलेत.
फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून या केसचा तपास सुरू आहे. महिला आयोगाच्या माध्यमातून शेवटपर्यंत फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. मात्र वन स्टॉप सेंटरची माहिती असेल तर महिलांनी तिथे जावे, तिथे त्यांची सर्व विचारपूस करून चांगली सुविधा उपलब्ध करून योग्य निर्णय घेतले जातील. महिलांसोबत अशा काही घटना घडल्या, सासरी छळ होत असेल तर लगेच शेजारील पोलीस स्टेशनला कळवा, असं देखील त्यांनी यावेळी सांगितले. आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी ही महिला राज्य आयोगाची मागणी असून सासरच्या लोकांना या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. पीडित महिलेने माहेरच्या व्यक्तींना दिलेल्या माहितीनुसार, माहेरच्या व्यक्तींच्या जबाबानुसार आणि इतर फुटेज तपास करून योग्य ती कारवाई केली जाईल, असं यावेळी रुपाली चाकणकर म्हणाल्यात.
शीळ टायगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला असताना गुन्हा घडला त्या पहिल्या दिवसापासून राज्य महिला आयोगाच्या वतीनं संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना पत्राद्वारे कळवण्यात आलं आणि भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून तातडीने सूचना देण्यात आली की हा तपास आपल्याला जलद गतीने करायचा आहे. मी पोलिसांचं देखील मनापासून कौतुक करेल की घटना घडल्यापासून आजतागायत त्यांनी जे काही पुरावे यामध्ये प्रत्यक्षदर्शनी अप्रत्यक्षदर्शनी पुरावे आहेत ते जमा करून यामध्ये आरोपींना तर अटक केलेली आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं हे कोणी आरोपी अटकेत आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी आणि अशा घटना परत घडू नयेत, त्यांना प्राबंध बसावा यासाठी फाशीची शिक्षा व्हावी यासाठी राज्य महिला आयोग मागणी करतेच. पण फास्टट्रॅकच्या प्रोसेसमधून ही केस होत असताना कमी कालावधीमध्ये चार्जशीट दाखल करून आरोपींवरती कारवाई करण्याची मागणी राज्य महिला आयोगाच्या वतीने देखील केली आहे.
राज्यातले अनेक महामार्ग सुधारले, नवीन निर्माण झाले, मात्र मुंबई गोवा महामार्गाला लागलेलं ग्रहण आज देखील कायम आहे. मागील दोन वर्षांपासून शासन आणि प्रशासन गणपतीपूर्व महामार्ग तयार होणार अशा वल्गना करतंय, मात्र आज देखील रस्त्याची दुरावस्था कायम असून तिसऱ्या वर्षाचे गणपती उत्सव अवघ्या दोन महिन्यावर येऊन ठेपलेत. त्यात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली पाहायला मिळते. याच अनुषंगाने राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आज मुंबई गोवा महामार्गाच्या कामाचा पेणमध्ये आढावा घेतलाय. मात्र मंत्री महोदयांनी यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर न देताच काढता पाय घेतलाय. त्यामुळे कोकणवासियांचा यंदाचा गणपती उत्सव प्रवास सुखकर होईल का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. यावेळी मनसेच्या कार्यकर्त्यांनी चव्हाण यांना निवेदन देऊन निकृष्ट काम करणाऱ्या आणि अनेकांच्या जीवाशी खेळणाऱ्या संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी असं निवेदन दिलंय. रवींद्र चव्हाण यांचा मागील दोन वर्षातील हा शंभरावा आढावा दौरा असेल, मात्र मुंबई गोवा महामार्ग अजून देखील बिकट स्थितीतच असल्याचं आता नागरिकांकडून बोललं जातंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील डीएड बेरोजगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडलंय. मागील आठ ते दहा दिवस हे आंदोलन सुरूच आहे. आश्वासनापलीकडे डीएड धारकांच्या मागण्यांकडे लक्ष दिलं गेलं नाही.
सोळा जुलै रोजी जिल्हा नियोजन बैठकीच्या निमित्ताने शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर व पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी या आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन शिक्षक भरतीला स्थानिकांना प्राधान्य दिलं जाईल असं आश्वासन दिलं होतं. मात्र आश्वासनानंतर पलीकडे कोणताच निर्णय झाला नाही. त्यामुळे डीएड धारकांनी आंदोलन सुरूच ठेवलं असून शिक्षक भरतीत स्थानिकांना ऐंशी टक्के प्राधान्य देण्यात यावे या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यातच डीएड धारकांना पावसाची तमा न बाळगता रात्रंदिवस हे आंदोलन करण्याची वेळ आल्यामुळे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याबद्दल मोठी नाराजी व्यक्त केली जाते.
आम्ही सोळा तारीखपासनं गेले आठ दिवस इथे आंदोलनाला बसलो आहे. शिक्षण मंत्र्यांचा जिल्हा असून पण आम्हाला आठ दिवस इथे उपोषणाला बसावं लागतं. आमची मागणी आहे की आम्हाला डी एड जी पदविका आम्ही घेतलेली आहे त्याद्वारे सरसकट भरती व्हावी, हीच आमची मागणी आहे. गेले आठ दिवस बसूनही आमची दखल इथे कोणी अजून घेतलेली नाही आहे.
आज ह्यांच्यासोबत म्हणजे माझे हे मित्रमंडळी आहे त्यांच्यासोबत मी डी एड बेरोजगार या समितीमार्फत मी आंदोलनाला आलेली आहे. स्वतः शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे, आपल्या इथलेच शिक्षण मंत्री आहे, पण त्यांनी सांगितलेलं आहे की आपल्या जिल्ह्याच्याच जे स्थानिक आहेत त्यांना आपण निवडून देऊया किंवा त्यांना आपण प्राधान्य देऊया. पण अजूनही सर काय असं हे झालेलं नाही आहे. मी माझ्या भगिनींसोबत आंदोलनाला आलेली आहे आणि कदाचित त्यांनी आमचा यापुढे या निवडणुकांच्या अगोदर आम्ही आमचा त्यांनी विचार करावा. ज्यांना तेव्हा त्यांना जेव्हा मार्चमध्ये गरज होती तेव्हा स्वयंसेवक म्हणून आम्ही काम केलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या अगदी मेरिट काय म्हणतात ते त्यांचं मार्कलिस्ट बनवणं सगळं जे काय आहे ते सगळं आम्ही त्यांना मदत केलेली आहे. आणि आता हे तीन महिने आम्ही ते आमचं काम आम्ही पूर्ण केलेलं आहे, गुणवत्तानुसार पूर्ण केलेलं आहे. तरीही आता अजूनही आमचं त्यांना म्हणजे जूनपासून जेव्हा बाहेरची लोकं आली तेव्हा त्यांनी अजूनही आमचा विचार केलेला नाही आहे. तो आमचा विचार त्यांनी आता करावा अशी मी त्यांना नम्रपणे विनंती करते.
आगामी येऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या राज्यात सर्वत्र आढावा बैठका सुरू असून त्याचाच एक भाग म्हणून कोकण विभागात महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आज पेण येथे दक्षिण रायगड जिल्हा कार्यकारिणीची भारतीय जनता पार्टीची बैठक घेतली. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत प्रत्येक मतदारसंघात भाजपला कसे यश प्राप्त होईल याबाबत मार्गदर्शक सूचना यावेळी त्यांनी केल्या. तसेच महायुतीमधील भाजपा व्यतिरिक्त इतर सहकारी पक्षाचे उमेदवार जेथे उभे असतील त्यांना देखील जास्तीत जास्त मतांनी कसे निवडून आणता येईल यासाठी भाजपाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने प्रयत्न करावेत असंही आवाहन त्यांनी यावेळी केले. पेणमध्ये आमदार रवी पाटील व माजी आमदार तथा दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील हे एकत्र असल्यामुळे पेण हा भाजपचा बालेकिल्ला असल्याचं देखील ते यावेळी म्हणालेत. गणेशोत्सव जवळ आल्याने मूर्तिकारांची लगबग वाढली आहे. सध्या गणेश शाळांमध्ये मूर्ती घडवण्याचं काम जोरात सुरू आहे. या महिन्याच्या अखेरपर्यंत मूर्ती घडवण्याचं काम सुरू राहील, तर ऑगस्टपासून मूर्तिकार रंगकाम हाती घेतील. कोकणातील आजची युवा पिढी गणेश मूर्ती कला जोपासते. आजची युवा पिढी सुद्धा कलेची आवड असल्यामुळे गणेश मूर्ती बनवण्याकडे वळते.
कुडाळ तालुक्यातील माड्याची वाडी राईवाडी येथील महादेव गावडे या युवकाने सुद्धा आपल्या गणेश शाळेत मूर्ती बनवण्याचं काम सुरू केलंय. या ठिकाणी प्रामुख्याने मूर्ती हाताने बनवल्या जात असून शाडू मातीचा अधिकाधिक वापर केला जातोय. आज युवा पिढी या कलेला एक आवड म्हणून जोपासताना पाहायला मिळते.
फाईन आर्ट शिक्षण घेतल्यामुळे ते बेसिक ॲनाटॉमी किंवा प्रपोर्शन आर्टचा हा भाग आपल्या कामात जाणवतो, त्यामुळे ते आवश्यकच आहे. कारण बे बऱ्याचदा आपण असेच कलावंत बघतो की ना शिक्षणाची म्हणजे ते कमी भासून येते किंवा कलर स्कीम म्हणा, तर सगळ्याच गोष्टींचं ते कमी भासून येते. आणि जेव्हा आपण पू म्हणजे पूर्णपणे शिक्षण घेऊन काम करतो त्यावेळी ते कमी कुठेतरी भा पूर्ण होते त्याची, आणि त्यात एक सौंदर्य प्लस कॉम्बिनेशन सगळं व्यवस्थित पूर्ण चित्र वाटतं ते. त्यामुळे ते शिक्षणाचंच एक शिक्षण घेणं हे महत्त्वाची गोष्ट आहे सध्याच्या ह्याच्यात. गणपती आम्ही दोन्ही प्रकारचे करतो रिक्वायरमेंटप्रमाणे, जशी लोकांची रिक्वायरमेंट असेल तशीच आम्ही मूर्ती बनवतो, साच्यातली पण देतो आणि हाती पण बनवून देतो. ॲक्च्युली ती वाची आर्ट गॅलरी म्हणून एक गॅलरी होती मुंबईमध्ये, आणि भारतातून वीस चित्रकारांची निवड केली होती आणि त्या प्रकार त्यातमध्ये भारतातील वीस चित्रकारांमधून माझी एक निवड झाली होती. आणि हे चित्रकार प्रत्येक राज्यातनं एक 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 दोन दोन असे त्यांनी निवडले होते. म्हणजे पूर्ण भारतातले जे पेंटिंगची एक स्टाईल आहे त्याला ते तिकडे त्यांना रिप्रेझेंट करायची होती, म्हणून त्यांना त्यांनी आम्हाला तिकडे इन्व्हाइट केलं होतं.
रायगड जिल्ह्याच्या रोहा तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल चणेरा या विद्यालयात सीसीटीव्ही उद्घाटन सोहळा तसेच एस एस सी व शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मागील काळात दिलीप भोईर यांनी चणेरा विभागातर्फे आरोग्य शिबिर पार पडलं. त्यावेळी विद्यालयाचे माजी विद्यार्थी भूषण साळवी यांनी न्यू इंग्लिश स्कूल चणेरासाठी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची मागणी दानशूर उपाध्यक्ष भाजपा दक्षिण रायगड दिलीप भोईर यांच्याकडे केली होती. या प्रसंगी दिलीप भोईर यांनी सीसीटीव्ही कॅमेरे देण्याचे मान्य केले होते. आधुनिक काळाचे महत्त्व लक्षात घेऊन त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी दिलीप भोईर यांच्याकडून विद्यालयास आठ सीसीटीव्ही भेट देण्यात आले. तसेच चणेरा विभागातील गुणवंत व एस एस सी परीक्षेमध्ये विशेष श्रेणीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच शालेय परिसरात त्यांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आले. प्रसंगी दिलीप भोईर यांनी विद्यालयास इन्व्हर्टर, संरक्षण भिंत व व्यासपीठ बांधून देण्याचं मान्य केलंय. विशेष म्हणजे भोईर हे दिलेला शब्द पाळतात, हे सीसीटीव्ही कॅमेरे देऊन त्यांनी सिद्ध केलंय असं शाळेच्या वतीने सांगण्यात आलं.
मेन गावापासून थोडं स्कूल मेन रोडच्या बाजूला असल्या कारणाने तिथल्या मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकवृंद यांची मागणी होती की आम्हाला सी सी कॅमेऱ्याचं मिळणं आम्हाला अपेक्षित आहे. माझे सहकारी भूषण सालवी यांनी माझ्याकडे मागणी केली आणि मग ती मागणी पूर्ण करताना आज फार मोठा आनंद होतोय, कारण या स्कूलमध्ये साधारणतः पाचशेचा पट आहे, तो पाहून मी आनंदित झालो. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या भविष्यात कोणत्याही अडचणी असतील किंवा विकासात्मक जर एखादं काम असेल तर ते आम्ही नक्की पूर्ण करू, अशी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व चणेरे विभागातील सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि त्याचे कार्यकर्ते यांच्या वतीने मी आज सांगू इच्छितो की आज आम्हाला आनंदाचा दिवस आहे की विद्यार्थ्यांसाठी सी सी कॅमेरे बसवण्यात आले, त्याबद्दल धन्यवाद.
नववी Indo Nepal real gold skating championship दोन हजार चोवीस पंचवीस ही स्पर्धा काठमांडू नेपाळ येथे संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये स्केटिंग अकॅडमी खेडची इयत्ता सातवीची विद्यार्थिनी मृणाल भोसले हिने दोन सुवर्ण पदक पटकावून स्केटिंग अकॅडमी खेडचं नाव गौरवित केले. या नवव्या इंडो नेपाळ रिअल गोल्ड आंतरराष्ट्रीय स्केटिंग चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यातील तब्बल सोळा खेळाडूंचा समावेश होता. तेरा वर्षाखालील मुली या गटामध्ये मृणाल भोसले इयत्ता सातवी हिने प्रतिस्पर्धी खेळाडूवर मात करत गटनिहाय दोन सुवर्ण पदकांवर बाजी मारून यश खेचून आणलंय. मृणाल हिला दोन सुवर्ण पदक व रिअल गोल्ड सन्मान चिन्ह देऊन तिचा गौरव करण्यात आलाय. मृणाल हिने प्राप्त केलेल्या या यशामुळे तिच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. मृणाल हिला स्केटिंग कोच विजय निगडेकर तसेच lady team coach Yogita Patne यांनी मोलाचं मार्गदर्शन केलंय. या बातमीसह वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ फक्त माझे कोकण.